न्यूज चॅनल आणि बायका हे दोन्ही एक सारखेच असतात. जोपर्यंत एकच गोष्ट 10 वेळा सांगत नाही ना, तोपर्यंत काही मनाला शांती मिळत नाही.
होय ग प्रिया, सगळं खरं, पण हे आकाश बघ निळं असतंय हा ना, मग हे ढग काळे का असतात ग?
होय बघ, खरं आहे तुझं बी. थांब, अण्णाला विचार.
हा, विचार.
ए अण्णा, हे ढग का बरं काळे असतात रे?
अगं, एवढे कशा मूर्ख आहेत ग तुम्ही? ढग दिवसभर उन्हात असतेत, उन्हात राहून राहून काळे पडतील नाही तर कसे होतील? का तुमच्या सारखं पावडर घासायला असतंय त्यांना? उठायतल्या.
घेडे.
काय?
हे पेढे असं म्हणलो ग. तूच म्हणलीस की तुझी पेढे खायची इच्छा झाल्या म्हणून. घे, खो मग, खो खो.
हातात कंदील घेऊन शोधलं ना तरी माझ्यासारखी भेटणार नाही तुला दुसरी.
मी तुला येडा दिसतो, दुसरी पण तुझ्यासारखी शोध आहे.
हे ऐक की, मला आयफोन घेऊन दे की.
आयफोन कितीला असतं आयफोन?
असेल एक 50,000 पर्यंत.
50,000. म्हणजे मला काय तर करावं लागेल त्याच्यासाठी.
काय करशील?
काय करशील? एकच मिनिट थांब. त्याच्यासाठी ब्रेकअप.
अरे फोन राहू दे रे, मला तर घेऊन जा की. मी कसं जाऊ घरी आता?
अहो, मी रक्षाबंधनला माहेरी चाललोय. कसं म्हणजे तसं राहायचं.
कसं म्हणजे तसं? कसं कसं तसं कसं कसं कसं?
तसं कसं तसं नाही, ते घेतलेलं सामान सगळं घेतलेल्या जागावर नीट ठेवायचं.
एक राखी बांधायला 4 दिवस चाललीस, ते जायलीस ते जायलीस, जरा हसत हसत सांग आणि हसत हसत जा की माहेरी.
थांबा जरा सांगतो. हा, अहो, मी एक 4 दिवस माहेरी चाललोय रक्षाबंधनला. घेतलेलं सामान सगळं घेतलेल्या जागेवर नीट ठेवा. मी येतो. हा.
बाई, तू मला रागानं सांग, मला सगळं समजतंय आणि जा आधी इथनं.
सोडायला कोण येणार तुमचा आजा?
होय हो. मी ड्रेस मध्ये छान दिसते की साडीमध्ये?
किचन मध्ये.
ओ, किती वेळ झाला मोबाईल बघत बसलाय? उठा की जावा, भांडे घासा जावा.
का, कुठल्या कायद्यात लिहिले का भांडे नवऱ्यानंच घासाव?
होय.
थांब, माझ्याकडे वकिलाचा नंबर आहे, वकिलालाच कॉल लावतो. राम राम वकील साहेब.
राम राम.
तुम्हाला एक सल्ला विचारायचा होता हो.
थांबा जरा, मी भांडी घासालोय, थोड्या वेळानं कॉल करतो.
जगायचं तर बिनधास्त जगा, लोकांचं काय मनावर घेता? आपल्या बारशाला पण त्यांनी नावं ठेवली होतीच की.
अगं चपाती वाढ की.
संपली चपाती.
असं कसं संपली?
जसं काल मार्केटमध्ये गेल्यावर साडी घ्या म्हणल्यावर तुमच्या खिशातले पैसे संपले का नाही, तसंच चपाती संपली.
वैभव, तुझा जन्म कधी झाला रे?
शनिवारी झाला. तुझा?
रविवारी.
शक्यच नाही.
का?
रविवारी सुट्टी असत्या.
तुझा जन्म किती वाजता झाला?
सायंकाळी 4 वाजता.
शक्यच नाही.
कसं काय?
कारण शनिवारी हाफ डे असतो.
हमारा दिमाग खराब.